तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना अशी गत असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीची आता खरी वेळ आली आहे ती आत्मपरीक्षणाची की पारदर्शकतेकडे बोट दाखवण्याची. पहा SBN मराठीचे प्रतिनिधी समाधान सरगर यांचा स्पेशल रिपोर्ट. सांगली जिल्ह्याच्या राजकारणात खरी सुरुवात काँग्रेसनेच केली. ज्यावेळी देश इंग्रजांच्या हातून मुक्त करण्यासाठी ज्यांनी जिल्ह्यात चळवळी चालवल्या त्यातलेच बऱ्यापैकी महाराष्ट्र स्वतंत्र करण्यासाठीही योगदानात होते आणि मग राजकारणाला सुरुवात झाली आणि त्यात बऱ्यापैकी या चळवळीतलेच राजकारणात सक्रिय झाले आणि त्यावेळी देशभरात काँग्रेसचं जाळं होतं आणि तोच ओढा पुढे सरकत जिल्ह्यातही आला. त्यावेळीपासून ते आत्तापर्यंत जिल्ह्याच्या राजकारणात वसंतदादा, राजाराम बापू, शिवाजीराव शेंडगे, हनुमंत पाटील, विष्णू अण्णा पाटील, दिनकर आबा पाटील, प्रकाश बापू पाटील ते आत्ताचे RR आबा आणि मदन भाऊ पाटील हे इथपर्यंत. यातील प्रत्येकाने सामान्य कार्यकर्त्यापासून राजकारणाची सुरुवात करत काँग्रेस जिल्ह्याच्या तळागाळापर्यंत पोहोचवला. पण कालांतराने त्यांच्यातच अंतर्गत गटतट सुरू झाले आणि त्यातूनच शरद पवारांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला आणि काँग्रेसमधीलच अंतर्गत वादातील नेते शरद पवारांनी आपल्याकडे खेचून आणली आणि मग राज्यात आणि जिल्ह्यात काँग्रेस राष्ट्रवादी अशी राजकारणाला सुरुवात झाली. पण काँग्रेसमधीलच इकडे उडी मारल्यामुळे एखादी सत्ता कुणालाच करता येईना. मग काय, पुन्हा जनतेच्या डोळ्यात माती टाकत एकत्र येऊन सत्ता सगळीकडे मिळवली. पण हे राजकारण कुणाच्या लक्षात आले नाही. या नेते मंडळीचा काळ संपला आणि यांचीच मुले, नातेवाईक, भाचा, पुतण्या यांनी राजकारणात उडी घेतली. पण यांनी देखील पूर्वजांच्या पुढे एक राजकारण पाऊल टाकले. एक कालांतराने राजकारणात विकासापेक्षा मतभेद करत राजकारणाला वेगळेच वळण लावून ठेवले. पण अलीकडच्या काळात काँग्रेस राष्ट्रवादीने गेली 15 वर्ष एकसारखी सत्ता जिल्ह्यात शाबूत ठेवली. त्यामुळे अनेक नेते मंडळींना मंत्रिपदे सलग 15 वर्ष भोगायलाही मिळाली. पण लाल दिवाच्या नादात त्यांच्या पूर्वजांनी जो पक्ष जोपासला, वाढवला, तळागाळात रुजवला त्याकडे मात्र त्यांनी दुर्लक्ष केलं. पण जसजसं शिक्षण लोकांपर्यंत पोहोचलं त्यावेळी त्यांच्यातल्या काही समाज कार्यकर्त्यांनी त्यांच्याविरोधात काहींनी आंदोलनं, मोर्चे केले. पण राजकर्त्यांनी या लोकांनाही आपल्या बाजूला नेऊन बसवलं. पुन्हा सब माल डब्बे में अशी गत झाली. पण कुठेतरी परमेश्वर असतो अशी म्हण आहे, ती कुठेतरी साध्य होताना दिसू लागली. आणि 2 वर्षापूर्वी एक लाट आली आणि त्या लाटेत काँग्रेस राष्ट्रवादी निम्मी बुडाली. पण ती लाट पुढे पुढे इतकी सर्वत्र पसरली की ती जिल्ह्यात देखील आली आणि इतक्या वर्ष ज्या जनतेची दिशाभूल केली त्यांच्याविरुद्ध जनता ही लाटेत सामील झाली. मग हे दोन पक्ष एकमेकांकडे याने भ्रष्टाचार केले असे आरोप करत वेगळी लढू लागली. पण त्यातलेच काही नेते या लाटेतही सामील झाले आणि येताना एकटे न येता सर्वांना घेऊन येण्यास सुरुवात केली आणि हळूहळू या पक्षात काम करण्यास कार्यकर्ता शोधण्यास भाग पडला. या दोन्ही काँग्रेस केलेल्या भ्रष्ट राजकारणात त्यांना या लाटेत इतके वर्ष पोचलेला बालेकिल्ला देखील शाबूत ठेवता आला नाही. ही फार लज्जास्पद गोष्ट या 2 वर्षात दिसूनही आली.
शिकलेल्या जनतेनं आपल्या मतदानाचा हक्क बजावत या दोन्ही काँग्रेसना घरी बसवण्यास भाग देखील पाडलं. आता त्यांच्याकडे पूर्वीची जनता आणि कार्यकर्ता राहिला नाही, त्यामुळे विकासच केला तर जनतेपुढं जाता येणार नाही. इतकी वर्ष केलेल्या कामाचं आता बसून आत्मपरीक्षण करणं या पलीकडं काही राहिलं नाही.